आता मा भाऊ एका पोरीचा बाप झालेला आहे.
हा.
आता मा भावाला टेन्शन आलं.
येईन आले
आता
कशा टेन्शन?
नाही होय.
कशा टेन्शन म्हणजे आता पोरगी झाली म्हणजे पोरीसाठी.
टेन्शन मग. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Rohini Ram Sawale. आजचा विशेष व्हिडिओ म्हणजे आपला नमस्कार.
नमस्कार.
बोला बरं, आयला जरसं गाते.
येवा दुर्गा. पाहू दे बाय. मस्त आणलं बाय. मनी आणलं.
हे का मनीषाने बाळे आणले?
मनी मनी
काय
बाळे तू तर म्हणे मी काल बाळे आणतो.
दाखव ना.
दाखव.
बाळे आणला मनीषाने गरम शाळेत ना.
तर हे बघा,
हा ना, मस्त. आत्यानं
हे आणलं मनीष आहे ना. किती
म्हणजे आत्यानं आणल्या हे करा.
एक गरम
हे बघ बाळ
जाड आहेत जाड्या आहेत ना.
मनगटा दाखव ना.
ते का घातल्या तिले हा हातात.
घातलेले का
आत्यानं आणलेलं आहे मनगटा.
हो.
मनगटे? तर ते ते दाखव.
मनगाट्या. हा.
इकडे घे तिला, तिला घे, पोरीला घे इकडे.
दाखव बर, इकडे द्या माझ्याकडे,
हे बाय
द्या बरं.
ते
पोरीला घे ना मांडीवर.
आज मी घेणार आहे
लगोट बांधा लागते ना.
बरं
रितिकाला जवळ.
दाखवले का
आमच्यासोबत एक प्रॉब्लेम होतोय. प्रत्येक वेळेस परीला वेगवेगळे प्रोडक्ट यूज करतोय, परंतु रिझल्ट चांगला येत नाहीये. त्यामुळे आम्हाला एक स्पेशल केअर ट्रीटमेंटची गरज आहे. आता आपण जे प्रोडक्ट वापरतो तेच बाळाला वापरू शकत नाही, कारण की त्यामध्ये हार्मफुल टॉक्सिन्स असतात आणि केमिकल्स असतात. यासाठी आमचा विश्वास आहे लिटल रिच्युअल्सवर. हे सगळे प्रोडक्ट मेडसेफ USA certified आहे आणि 6500 प्लस केमिकल्स आणि टॉक्सिन्स फ्रीसुद्धा आहे. हे आहे multivitamin hair and body wash. हे डोळ्यांसाठी 100% सेफ आहे. यामध्ये pH level perfect आहेत, म्हणजेच यामुळे ड्रायनेस किंवा इरिटेशन होत नाही. नंतर परीला बायो बॉडी बटर लावणार आहे. हे इन्स्टंट मॉइश्चराईज करते ड्राय स्किनलाही, तेही 2 दिवसात, आणि यामुळे स्किन बॅरियर 19%पर्यंत इन्क्रीज होते. सोबतच 32%पर्यंत हायड्रेशन होते आणि 35%पर्यंत स्किनला सुथिंग करते आणि स्किनचा तीव्र लालसरपणा देखील कमी करते आणि ड्राय स्किन पुन्हा तयार करते. नंतर परीला पोस्ट बायोटिक फेस क्रीम लावणार आहे, जी लॉंग लास्टिंग टिकण्यासाठी, मऊपणासाठी स्किनला हायड्रेशन 142%पर्यंत वाढवते. सोबतच 79%पर्यंत बाहेरील बॅक्टेरियापासून स्किनला मजबूत करते. ही क्रीम 48 तासापर्यंत त्वचाला हायड्रेट करते, सोबतच ड्रायनेस आणि इरिटेशनपासून रोखते. आणि हे लाईट वेट सोबतच नॉन ग्रेसी असल्यामुळे तुम्ही लहान मुलाला किंवा मोठ्यांना देखील हे वापरू शकता. नंतर परीला wood press organic black sesame oil हे लावले. हेल्दी स्किन आणि हेअरसाठी यामध्ये रिच अँटीऑक्सिडेंट आहे. सोबतच 64%पर्यंत स्किन हायपर रिॲक्टिव्हिटी रिड्यूस करते. हे ऑइल हाडे मजबूत करण्यासाठी आणि हेअर डेव्हलपमेंटसाठी मदत करते. सोबतच स्किन आणि हेअरच्या हेल्थसाठी हे सपोर्टसुद्धा करते. यामध्ये कुठलीही भेसळ नाही आहे. सोबतच प्युअर ऑइल आहे सेन्सिटिव्ह स्किनसाठी. हे सर्व प्रोडक्ट अमेझॉन, फर्स्ट क्राय आणि लिटिल रिच्युअल्सच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे, तिथून तुम्ही मागवू शकता.
बाळा? दाखवले का?
ते
तुमचं लेख कधी आले आत्या?
काय माहित आता येईल उद्या.
उद्या
काय दिलं ते हो जेवली.
जेवण केलं का आजी? तब्येत बरी का तुमची आता?
बरी आहे, एक पोळी खाल्ली.
तर हे कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला दाखवलेलं आहे.
हां.
आणि आमची रितिकाला मी आज घेणार आहे जवळ.
दाखवते दाखवते.
रितिका रितिका रितिका.
हां
हे पा, हे पा आमची रितिका.
हां
हे पा, दाखवा आता तिचे.
हां हां.
हे पा किती मस्त केलेलं आहे बघा आत्यानं.
ह्या आमच्या आत्यानं मनगट्या आणल्या.
हा हे पा, हे पा.
हां हां. आमच्या आत्यानं आणल्या म्हणा.
आणि ही आता आहे ना उभा राहायला लागली पा, तिची मान अशी खांद्यावर टाकली ना मस्त उभा राहते.
हां हां.
कुठे मनीष ताई, कुठे मनीष ताई? या दर्शक आमच्या व्हिडिओमध्ये.
रुकाचे.
आणि इकडे कसं व्हायला माहिती का, असं ऊन पडायला लागलं. बापरे बा. तुम्ही कोणत्या सिटीमधून आमचा व्हिडिओ बघताय नक्की कमेंट करून सांगा मला, जेणेकरून मला कळेल की या या भागात जास्त व्हिडिओ आपले जातात, आहे की नाही. आणि आपल्या रितिकासाठी एक रेड कलरचा हर्ट पाठवा. रितिका रितिका रितिका.
आता आता कपडे आणले काकानं, मग बाबानं मोठे मोठ्या पप्पाने लंगोट्या
मोठ्या बाप्पानी,
बाबा ना
कपडे दादानं.
देखी मोठ्या बाप्पानी.
ओम भावना आणले का?
हा ते
बाप रे बा. हे पा किती छान आणले.
ऋतिकाला, हिला, परीला,
याला काय म्हणते हो आता, लंगोट.
हिला.
हे पा.
ड्रेस आहे तो.
आणि ड्रेस एवढे महाग आहे बाबा, हे लहान लहान लेकराचे आत्या
हो हो.
आहे की नाही.
12 12,000
औषध चालू केलं का तिला?
पाय कशी ढोंगी आहे, झोपते बी.
आणले
उन्हाळ्याची चांगली दिसते ती.
कोणासारखी दिसते आत्या?
गरमत नाही.
हां.
रोहिणी सारखी.
कोणा
बर, आता 1.25 महिन्यानंतर तिला तिचे डोळे खुलून पूर्ण आहे ना.
हा.
ओके. काय केलं जेवायला आज?
शेवग्या शेंगा.
शेवग्या शेंगा. तुमचं पायाचं काय झालं बाबा?
चांगले झाले आता.
चांगलं झालं म्हणजे
तुम्हाला काय झालं ते पायाचं? अचानक झालं का एक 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 कसं झाले?
लय 3 महिन्यापासून झालं ते, आता बसले.
बसले का?
बसलेले की कापड.
चला मी नेत तुम्हाला दवाखान्यात.
नाही रे बाप, मी चालत होते का मग बसले नसते तर.
आता किती भेगा पडल्या आईच्या आत्याच्या पायाला.
हां, बसले.
तर आता मी म्हटलं आत्याला आपण उद्या जाऊ, पण आत्या काही ऐकानच नाही.
बसल्यावर काय उगाचच पैशात धिंगा ना.
पैशात धिंगाण म्हणते, चिरा कितकाला द्या.
मग ते बसणारच आहेत आज नाही उद्या चिरा.
बरं मनीष तयार बोला बरं
आ मनीषा,
त्यावर आवाज.
मनीषा.
आता रोहिणी 1.25 महिना झाल्यावर आपण पाठवणार आहे माहेरी. आणि इथं पण रोहिणी तू आराम, तुला आराम भेटाल नाही इथं. इकडे बघ जरसं, इकडे ना, इकडे इकडे ना.
आता येईल मनीष ते. काय ग, काय म्हणत होती?
काय रे? काय नाही भाऊ, चांगलं की मस्त आहे की.
मस्त केलं का या बाय, मला आवडलं बाबा. बस बरं दर्शक.
कर लवकर.
सांगा तुम्ही.
काय नमस्कार कर रे,
माझे कसा मस्त घ्या ते
नमस्कार कर.
घ्या हो. मला काजू आहे.
हा
घेऊ घेऊ. पोरग खायला नाही काय करसा? मग मला फेकू देऊ का मग?
आत्यानं मनगट केलंय आपल्या बाईला. हा तू तो व्हिडिओ घेतला का तुझा?
कोणाचा? हो घेतला माझा व्हिडिओ, पण मी
मला तर घेतच नाही तू व्हिडिओ मध्ये.
घरीच कुठं राहतो रे, दिवसभर कामा झाला जातो, काय व्हिडिओ घेतो तुले?
मग आणि ती कामावून आल्यावर पण व्हिडिओ काढतो मी.
कोण तू?
बापा बाकी
पैलवान आहे पैलवान.
पाटा एवढी दुखती बाप रे बाप.
आता मा भाऊ एका पोरीचा बाप झालेला आहे.
हा
आता मा भावाला टेन्शन आलं.
बाई आल्या
आता
कशा टेन्शन?
नाही होय
कशा टेन्शन म्हणजे आता पोरगी झाली म्हणजे पोरीसाठी काही ना काहीतरी बचत
टेन्शन मग
होय
हा तसं नको म्हणू.
करणं पडे की, म्हणून मा भाऊ की तशी काही नाहीये, तशी पोरी पोराचं नाही.
पोरा मला वाटलं पोरा पोरीचा विषय कारण तू. हा
आता एकदा पोरीचा बाप झाला की पोरीसाठी काही ना काहीतरी करणं पडतं की नाही.
जवाई बुवा आले बाई, जवाई बुवा.
तशी आता माझ्या भाऊला टेन्शन आलेलं आहे.
लय मोठं करेन.
आता काम धंदा सकाळी काम चालू आहे आणि संध्याकाळी व्हिडिओ घेऊन
आता तू बघा
हा
चालू आहे.
एक समज म्हटलं आई माया रोहिणीला त्रास द्यायचा नाही तुला.
हा सांगा.
देवानं आता देवानं तुला पहिलीच पोरगी दिली.
तू इकडे खाली, आता खाली आहे
हा
ऐकलं का?
ना,
नको राहू दे, बसू दे
ऐकलं का?
आता त्याच्यावर उत्तर देऊ ना.
हा पाय माया रोहिणीला त्रास द्यायचा नाही
खाली ये तू 2 मिनिटं खाली. आता उत्तर देऊ, रोहिणीच उत्तर देणार आहे बघा.
तुला.
खाली खाली आहे ना,
कशाच
तुला तुला त्रास आहे का इथं?
बर तिथंच बस, तिथंच बस.
हा हा
कशाच?
तू कोणत्या गोष्टीत त्रास द्याला आतापर्यंत?
सांग लवकर.
सांगून राहिली.
आजीचं म्हणणंच असं आहे, तुम्ही आजीला माहिती आहे थोडी त्रास
हा म्हाताऱ्या
तुम्ही सांगा लग्न होऊन झालेले आहे, वर्ष होत आलेलं आहे.
भेटला म्हणून मला. अरे वा.
हा.
वर्ष
म्हाताऱ्या माणसाचं
कोण तुमच्या का
वर्ष कुठं झालं?
हा
9 महिने झाले आपल्याला.
आता होईल ना मग.
10-11 महिने झालेले.
पण तुम्हाला काय वाटतं का की तुमच्या लेकीला कोणी त्रास देतं की
ऐका,
नाही
आता लोक फोन केला का मी तुम्हाला कधी
गांजतं असं आहे का?
नाही
तुला म्हाताऱ्या माणसाचं
की रोहिणी असं करेली तसं करेली का? तुमचा मला फोन आला की हिने तुम्हाला फोन लावला, काही कंप्लेंट केली?
आजी.
हा म्हाताऱ्या
या
आजीचं म्हणणंच
माणसाचं
सांगायच्या गोष्टी नाहीये, पण मी क्लिअर करायला आत्ताच.
हा
आजी जे शब्द बोलले ना त्या शब्दाला उत्तर दिलं.
हा हा
मस्त वाटतं की भाऊ?
कोणत्या गोष्टीत त्रास आहे का?
नाही.
आजीचं म्हणणं आहे तसं. म्हातारा माणूस आहे नाही का?
नाहीये का?
हा
हा
म्हाताऱ्या माणसाचं म्हणणं तसं आहे. म्हातारा माणूस आहे, कळत
हा
मस्त वाटतं की आद्या?
समजत.
बाई तुमची आजी आहे, रोहिणीची आजी कधी होती?
नाही
म्हणे काय खाऊ नाही. आजी येणार आहे ना आज रोहिणीची.
तो बाबा काय टाकत शेंदूर टाकून काय टाका तुमच्या मनात?
रोहिणीचे बाबा त्या दिवशी व्हिडिओमध्ये मी दाखवलं तुम्हाला.
मला ते वारा टाका म्हणजे पोरगी पोराला देणे पोरीला देणे, मला पोरीला देणे.
आता आजी पण येणार आहे. तुम्ही जे माझे
गोरी काय आहे मला गोरी आहे मग या मग हे.
जे आधीपासून आपले व्हिडिओ पाहत असेल त्यांना माहिती आहे रोहिणीची आजी कोण आहे, कशी दिसती काय.
आता त्याला पाच घालून दे ना.
मग आता 12 दिवशी टोचून घेऊ ना.
हा, काय ग, काय बडबड चालू तुमची?
आता म्हणता याच्यात काळे मणी काऊन नाही आणले.
ओ कुक्कू,
तेच चांगले दिसते.
हा द्या द्या तिच्याकडे द्या द्या.
गोऱ्याला खुरप. आता 12 दिवसात टोचून घ्या.
बघा
हो का नाही टोचले?
सांग.
काय काय तुमचं काय गोरी काळी काय चालू आहे?
खाना टोचा लागते ना तिचे.
अरे आत्या म्हणता काळे मणी काऊन नाही आणले? तर मग तो बाबा म्हणते, तुम्ही पोरीला नेल्या का पोराला नेल्या?
बरं कटवाचं जिचे कान किती दिवस झाला?
सोनं नाही दुकानात न्यायचं टोचून आणायचं.
12 दिवसानं
12 दिवस झाल्यावर ना, आता होणार 27 तारखेला.
हा, मग त्या दिवशी की त्या विजू काय का आजू का काय विजू काय नाही आम्ही त्या बाचं
हा
नाही, उद्या सांग
सोनाराचं.
हा
टोचून, उद्या.
हा नाही नाही सर, घरी घरातून नाही बाहेर नसते, त्या पोराला घरी बोलायचो आणि त्याच्या
उद्या नाही टोचून आण.
हा आणि ते लवकर टोचलं आणि कवळी म्हणून
मग त्यांना मग टोचून दे. ते कवळे म्हणून बी.
हा
आणि ते कसं त्यातून तिकड आंबट काय तिकड खात नाही ना.
रडण यार तिले खूप
नाही रडत, गाजत नाही.
ना चांगले असे. अरे ते बामलारी बसते. हे पण चांगले
बाबला
लय रडण आते आहे.
इथं बरे.
मला त्याची,
नाही, तिले
तेला पाण्यात काही नाही.
मला कशाची भीती थांब,
दुखत नाही.
काही नसते.
मला कशाची भीती तुला सांगतो मी मनीष. ते
त्याला पाहिलं चांगलं.
हा
मला पोरगी झाली का पोरगी झाली याचीच काही घेणं नाही, दोन्ही पण लहानच असते. पण जेव्हा त्याला डोस देते का मला ते ते सहन नाही होत.
हे पाय तुला सांगते मी, 1.5 महिन्याचा डोस असतो त्याला लेकरू रडत नाही. जो पहिल्या दिवसाचा असतो की त्याने लेकरू रडत नाही. जेव्हा लेकराला चांगला समज येतो म्हणजे 3 महिन्यापासून, तेव्हा तो लेकराला गाजतं.
ते माझ्या डोळ्यासमोर व्हायला ना डोसचं, माझ्या डोळ्यासमोर व्हायले ना.
मग होतच ना भाऊ,
मग आता
मग देणंच पडता भाऊ, ते ते देणंच पडता.
आता बा
असं हिचेच तर लांब दे.
त्यांनी असं काहीतरी हे आणायला पाहिजे का औषध सारखं.
नाही, ते देणंच पडता, ते देणंच पडता.
देणं पडते रे भाऊ चांगल्या
ते 12 महिने लोक असतात, देणंच पडता.
आपल्या लेकराला
ते सहन नाही होत मला, बाकी चट सहन करू शकतो.
उद्या बी टोचून आणलं तर काही नाही. मग आमुष्या दिवशी नेशील टोचाले.
आमोशा थोडी आत्या नाही, आमोशा
सांग काय
हा
कुठे? आमोशा 27 तारखेला आहे.
काय
मग 26 नेशील का घरी का?
26ला घरी बोलून घेऊ ना त्या पोराला. हा
हा,
26ला महाशिवरात्र आहे, घ्या टोचून मस्त आहे.
हा, मग चालतं टोचायला. हा,
आणि 26ला मला जमत नाही मंदिरात जायला, पण 26ला मी काय करणार माहिती का, चिप्साचे पाकिट वाटणार
चिप्सच पाकिट वाटतो, जमतं.
आहे की नाही.
चिप्सच पाकिट वाटतो. आणि जर का तुला इच्छा असेल मंदिरात जायची
मला जलेबी वाटायची होती
नाही असं सांगायला तुला मी, जर का हा मी ते नाही तर मग काय करा, आपलं जे द्यायचं आपल्या महादेवाले ते कोणाच्या हाती द्या, पायरून पाय पडा आणि त्या माणसाला
पायरीत दर्शन घ्यायला काही नाही गेलं.
आणि मिराला घेऊन जाणार मी सोबत आणि वाटणार आहे बाहेरच्या बाहेर दर्शन घेऊन असं
देऊन द्या. हा मग त्याला घेऊन बस तो जमतं ना.
हा,
आता पहिले करून राहिला ना
असं.
पायरीत दर्शन घ्यायला काही नाही होत.
रे भाऊ आपल्या
काय दर्शक काय नाही.
पायरीत दर्शन खूप जमते.
आपल्या घरी. हा बा उरे करून राहिला, आपल्या घरी कार्यक्रम करून राहिला,
हा
आजी की राऊंड राऊंड झोपते, जाऊ जाऊ उठायला लागली आहे.
ओम ओम करून राहिला.
आजीला एक एक शब्द आठवा लागला.
हा ना, ओम करून राहिला.
राम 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 आगार घेत चालू, राम राम उठून साडे चालू आहे.
तुम्ही का आजीला काही सुचत नाही आता. आजीने त्या दिवशी काय केलं माहिती का,
हा
हा.
हीटर चालूच आणि काढून तुला,
हा जा.
झालं आता
आणि काय झालं हीटरचं,
लाल झालं.
लाल झालं.
आणि पुरं काळा जर पडला ना मग ते.
हा पापूस तुम्ही आली का?
हा, पाय पुसणे जायले मग
आई ये इकडं. आईचं तुम्हाला समजलं असेल, आई व्हिडिओ मध्ये काऊन नव्हती येत.
हा
ओम भाऊचा व्हिडिओ बघितला असेल, जे घरातल्या घरात थोडंफार चालत राहत
हा फरक पडतो.
आहे की नाही? असं कोणतंच घर नाही, असं कोणतंच घर नाही.
नाही हे.
आई बाय मोबाईल घे. ए बाबा आहे ना.
आईचं आमच्या दुखत होतं. नमस्कार.
नमस्कार.
कमेंट आल्या, तू पिऊला आणि परीला जास्त घेते, रितिकाला घेत नाही.
पिवला पिवला आणि रितिका आली, पिऊ आणि परी.
रितिका मोठी झाल्यावर घेत जाईन.
मोठी झाल्यावर मग येईन का तुझ्यापाशी ती?
मग कसं काय येणार नाही?
मग
बरोबर
का रे?
तिला उद्यापासून घ्यायचं जा आता.
आजच घेतलं रे बासून आलो बस झालं.
हा, तिला वरती कवळं ऊन द्यायचं जा आता.
हे डायपर घालायचं तुला? हे घालायचं घे, हे घालायचं का?
नेऊन सकाळी 7 वाजता जाय, 7:30 वाजता मस्त ऊन येतं.
ऊन पडते ऊन आमच्यावर.
तुम्हाला 12 वाज. ओय! का बंड आहे तो पोरगा?
उठायला 12 वाजता कवा घेऊन जा रे बाबा.
लय लाडाचं पोरग आहे तो.
त्याला बांधून
12 वाजते आपल्याकडे उठायला नाही का?
भीती का तुला?
यांनाच वाजते 10 उठाला आणि कधी 7:30 वाजता जाईल.
बरोबर
रात्री झोपताना सांगत ना किती वेळ होते तर.
किती होते?
1 वाजते.
व्हिडिओ तर बरोबर सांगता 11 वाजले म्हणून.
मग
ए बाई, असं आहे.
अजून जेवणच राहिले तुमचे.
ही ननंद आहे. आणि कोण आहे तुमचं? भाऊच आहे. बर, तुमचं वय काय आणि तुमचं वय काय?
वय विचारणं पडतं का? काय विचारतो?
मग काय
55 वर्ष झाली.
तुम्ही?
वय बी सांगा पडतं का?
तू काय?
नाही सांग, 45 50चे आहे ना.
अरे लेडीजले
अच्छा, वाटत नाही पण तू जास्त वय वाटत ना, आताच कमी वाटत.
कमी वाटते का?
मुलगी केली.
काय ग?
रोहिणी म्हणते मुलीला की मुलीला वय विचारू नका, म्हणजे या दोघ जणी मुली यांना वय विचारू नका.
आई विचारायचं म्हणते मुलीचं.
तर व्हिडिओ खूप मोठा व्हायला. चला भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
काय विचारते हो?
लाईक शेअर कमेंट करायला
ते नाही, ते
सबस्क्राईब.
विसरू नका. आणि नवीन कोणी पाहत असेल आपला व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.
नाचून सांगते.
असेच आपल्याकडे नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. तर चला.
थांब आता आपण थांब.